कामगारांचा कंत्राटी कामगारांचा हम हम कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. अरे हम सब, हम सब. असं कसं देत नाही.
मी दीपक गोपारी, अध्यक्ष, Maharashtra बाह्यस्रोत वीज कंत्राटी कामगार संघटना. आज संयुक्त कृती समिती अ, तर्फे Maharashtra त प्रमुख दोन मागण्यांसाठी, अ, एक म प्रमुख मागणी आमची तीस टक्के पूरक भत्ता, अ, अ, पूरक पगारवाढ व अ, साठ वर्ष शाश्वत रोजगार मिळावा, या दोन प्रमुख मागण्यांसाठी आमच्या Maharashtra तील छत्तीस जिल्ह्यांमध्ये आंदोलन चालू आहे. जर येत्या अ, पाच तारखेपर्यंत राज्य शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं किंवा आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पाच तारखेपासून पूर्ण Maharashtra तून बेचाळीस हजार कंत्राटी कामगार, एक तो महावितरण, पारेषण किंवा निर्मिती, तीनही कं कं कंपनीतील कामगार हा रस कामबंद आंदोलन करणार आहे बेमुदत. आणि जर बेमुदत कामबंद आंदोलन झालं तर पूर्ण Maharashtra त अंधार पसरेल आणि याची अ, सर्व जबाबदारी ही ऊर्जा खात्याची व राज्य शासनाची.